माय, ह्या लॉटरीच्या नादात माझ्या घरावरचे अर्धे पत्रे गेले, पण लॉटरी काय लागाना झाली. मला तर वाटतंय ही बायाच मला पनवती आहे काय की. अय बाळू, अरे लॉटरीचे कसले तिकीट द्यायला लागलात? एक पण लॉटरीचं तिकीट बसना झाला या. भिकारी होत आले की मी, पण लॉटरी काय लागा नाही.
अगं गुड्डे, तुला लॉटरी लाग नाही त्याच्यात माझी काय चुकी? तू नीट बघून घे की.
अरे किती बघू रे अजून तुला, तुला बघू बघू कटाळा आला की मला.
अगं गुड्डे, तसं नाही ग, नीट तिकीट बघून घे ग.
आता काय बघायचंय रोज त्या तिकिटाला? पांढरं पान असतंय आणि त्याच्यावर काहीतरी लिहिलेलं असतं या. जरा नीट आकडे लिहिता की तू. पनवती लागलाच वाटतं मलाच.
अगं गुड्डे, ती काय मी लिहित नाही, ती वरून येते लिहून. आणि तसं मला पनवती बिनवती म्हणू नको, तूच असशील पनवती म्हणून तर तुझ्या घरावरच्या अर्धे निम्मे पत्रे गेलेत.
अरे भाड्या, तुझ्यामुळे गेलेत माझे पत्रे घरावरचे.
ए गुड्डे, मी म्हणलो का तुला लॉटरी लाव म्हणून?
म्हणायची काय गरज आहे रे? इथं दुकान तर मांडून बसलास की लॉटरीचं, आणि लय म्हणतोस की लॉटरी लागल्यावर लखोपती होतंय, लॉटरी लागल्यावर लखोपती होतंय. ते अशानं लावते मी रोज.
ए गुडे, तुला लावायचे असले तर लाव, नाही तर जा तिकडं, उगाच माझ्या टपरीला दलिंद्री लावू नको.
जसं काय लय तू काय म्हणते ती भाग्यवान आहे असंच लागलास मला बोलायला. म्हण की दलिंद्री लावू नको, तू पनवती लागलास मला. दे इकडं एक तिकीट, जाऊ दे बाबा.
गुडे, तू एक काम कर, आज माझ्या बनावर एक तिकीट घेऊन जा, नाही लागलं तर माझं नाव बदलून ठेव. 100% तुला लॉटरी लागणार म्हणजे लागणारच, तू भिकारपती होणार म्हणजे होणारच, आपलं ती लखुपती.
बरं बरं, दे मग मला एक. येऊ का मग?
हो हो, गेली बाबा बॅट. आईला पैसे. अय गुडे, गुडे,
काय रे?
पैसे.
लॉटरी लागल्यावर तुला पैसे देणार म्हणजे देणार, 100% देणार.
आईला आजचं लॉटरीचं तिकीट फुकटच गेलं.
गुडे, आणि लय खुश दिसायलीचा.
काकी, लॉटरीचं तिकीट घेऊन आले.
गुडे, एवढं कर्ज झालंय तरी काय तुला त्या लॉटरीचा नाद सुटाना बघ.
हो काकी, नाद करा पण आमचा कुठं, आपलं नाद करायचा पण वाया नाही जाऊ द्यायचा.
अगं गुडे, ही लॉटरी बिटरी काय नसती ग. ही लॉटरी जर लागून लोक श्रीमंत झाले असते का तर मोठाले बंगले बांधले असते. अगं तू सगळी भिकारी झालीस की ह्या लॉटरी ना. अगं हाय ते घरावरले पत्रे बी विकून बसलीस की आता काय राहिलेली जागा ऐकतीस का? अगं कष्ट कर, कष्ट, कष्टाला फळ असतंय, मग बघ कशी श्रीमंत होतीस तू.
अहो काकी, कष्ट तर अख्खं जग करतंय, पण मला कष्ट करून श्रीमंत व्हायचं नाही, या तिकिटानं श्रीमंत व्हायचं, तिकिटानं.
अगं गुडे, ह्या चिठी चपाट्याचा काय खरं नसतंय ग, नुसता ही खेळ असताय खेळ.
अहो काकी गप्पा, तुम्हाला काय माहित नाही ह्याच्यात काय जादू आहे.
100% ही कर्ज बाजारी होऊन घरदार विकून येड्यासारखी फिरणार आहे गावभर.
ए बाळू, बिस्किट पुडा दे एक.
ए गुडे, कुठे गेलतीस? कॉंग्रॅच्युलेशन, हातात हात दे.
अरे पण का?
अगं तुझं तिकीट लागलं 3 लाखाचं.
होय म्हणतो?
हो, दे इकडे तिकीट जमा करू दे.
अरे तिकीट नाही की माझ्याकडे, घरी राहिले, थांब मी आता घेऊन येते.
बर बर, लवकर ये.
हो हो.
ए गुडे, एवढं हसत कुठं पळालीस?
अगं माणसे, माझी लॉटरी लागली, ती पण 3 लाखाची. तिकीट आणाय चालले या.
ए लेकराय ना, एवढं का नाचायला लागलात आणि इतकं का खुश होऊन हसायला लागलात? मला तरी सांगा एवढं काय झालंय ती.
अहो काकी, तुम्हाला माहित नाही का, आपल्या शेजारच्या गुड्डीला 3 लाखाची लॉटरी लागली.
अरे लॉटरी तिला लागली, पण तुम्ही का नाचायला लागलात?
अहो काकी, पण त्या गुड्डीच्या लॉटरीचा तिकीटच हरपलाय.
होय. गुढी.